बारामतीत ajit pawar यांनी केले 9 सर्व्हे, धक्कादायक निष्कर्ष. रोहित पवार यांनी दिली खळबळजनक माहिती. नमस्कार. रासपचे महादेव जानकर यांना ajit pawar यांच्या गटाकडून परभणी मतदारसंघातील उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण बारामतीचे घोंगडे अजून भिजत पडलेले आहे. महाराष्ट्रात बारामतीची निवडणूक वेगवेगळ्या कारणांनी रोज गाजत असताना एक मोठी बातमी समोर आली आहे. अजितदादा पवार यांच्याकडून आत्तापर्यंत बारामतीसाठी तब्बल 9 सर्व्हे करण्यात आले. या सर्व्हेत आलेली धक्कादायक माहिती आमदार रोहित पवार यांनीच आज सांगितली. वास्तविक पाहता राष्ट्रवादी पक्ष फोडल्याने अजितदादा पवार यांचे सगळ्याच बाजूने नुकसान होताना दिसत आहे. त्या पद्धतीनं विरोधी वाढताना दिसत आहे. सामान्य नागरिक देखील sharad pawar यांच्यासोबत उभे असल्याचे सोशल मीडियावरून समोर येत आहेच. बारामतीत sharad pawar यांचा पराभव करणे हे तितके सोपे नाही अशी चर्चा असताना आता रोहित पवार यांनी एक मोठी माहिती समोर आणली आहे. महायुतीकडून सुनेत्रा पवार यांच्या नावाची अद्यापपर्यंत घोषणा जरी झाली नसली तरी सुनेत्रा पवार या प्रचाराला लागलेल्या आहेत. सुप्रिया सुळे यांच्या बाबतही तसंच आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या हवेली तालुक्यातील भोकराईनगर भागात sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार हे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना राज्यातील अनेक घडामोडीबाबत मोकळेपणानं भूमिका मांडली. राज्यातील अनेक भागातील महायुतीकडून उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी दिली जाणार हे निश्चित मानले जात आहे. मात्र अद्यापपर्यंत त्यांच्या नावाची घोषणा केली जात नाही का? या संदर्भानं बोलताना रोहित पवार म्हणाले, बारामती लोकसभा मतदारसंघासाठी ajit pawar यांच्याकडून जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याबाबत ajit pawar यांच्याकडून तब्बल 9 सर्व्हे करण्यात आले आहेत. या सर्व्हेमध्ये ajit pawar यांचे उमेदवार पिछाडीवर आहेत, तर सुप्रिया सुळे या त्यांच्या सर्व्हेमध्ये आघाडीवर आहेत. यामुळे आता पुन्हा एकदा म्हणजे 10वा सर्व्हे करतील आणि योग्य असा निर्णय घेतील. तसंच बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे या किमान 2.5 लाख मताधिक्यांनी निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मागील काही महिन्यात भारतीय जनता पक्षाने देशात आणि राज्यात पक्ष, कुटुंब फोडाफोडीची जी काही कार्यपद्धती अवलंबली आहे त्यावर भाजपाचेच अनेक नेते मंडळी नाराज आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मतदार मोठ्या प्रमाणावर नाराज आहे हे दिसेल. यामुळे एकूणच परिस्थिती पाहता भाजपाला त्यांच्याच भाजपा मतदार मतदान करणार नसल्याचे दिसून येत असल्याचं सांगत भाजप नेतृत्वावर रोहित पवार यांनी निशाणा साधला. ajit pawar गटाचे आमदार निलेश लंके यांनी राजीनामा देऊन sharad pawar गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले, आमदार निलेश लंके हे ajit pawar यांच्याकडे होते त्यावेळी सातत्याने निलेश लंके यांना मतदारसंघातील नागरिक भेटून सांगत होते, जर तुम्ही साहेबांसोबत असला तर आम्ही तुम्हाला मतदान करू. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आणि आता निलेश लंके हे साहेबांच्या सोबत आल्याने त्यांचे मताधिक्य चांगलेच असणार आहे. बलाढ्य शक्ती विरोधात सामान्यांची शक्ती अशी ही लढत होणार आहे. त्यामध्ये सर्वसामान्य नागरिक निलेश लंके यांच्या पाठीशी राहतील आणि त्यांना खासदार करतीलच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. अजितदादा 10वा सर्वे करतील आणि योग्य निर्णय घेतील असे जे रोहित पवार यांनी म्हटले आहे त्यातून त्यांना नक्की काय सुचवायचे आहे? 10व्या सर्वेचा निष्कर्ष विरोधात गेला तर सुनेत्रा पवार यांना निवडणुकीत उतरवले जाणार नाही काय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.